दर्यापूर ते अमरावती मार्गावरील लखापूर फाट्याजवळ आज 31 डिसेंबर रोजी सायंकाळी 6:30 वाजताच्या सुमारास भीषण अपघात झालाय. या अपघातात दोन जण मृत्युमुखी पडलेत, तिघे गंभीर जखमी असल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या अपघातात आर्यन जाधव राहणार खापर्डी बगीचा अमरावती, एक सूर्या नामक शेतमजूर राहणार मध्य प्रदेश यांचा मृत्यू झाला. आदिवासी मजूर हा दर्यापूरच्या दिशेनं बैलबंडी घेऊन लखापूर गावाकडे जात होता. पाठीमागून आलेल्या दोन मोटरसायकल यांना बैलबंडी न दिसल्यानं त्याने थेट बैलबंडीला धडक दिली. धडक एवढी भयंकर होती की बैलबंडी चालकाचा घटनास्थळीच मृत्यू झाला. एक मोटरसायकलवरील तरुणाचा मृत्यू झाला. या अपघातात तिघे गंभीर जखमी झाले. यामध्ये प्रसन्न माठे, पार्थ गाभणे, प्रज्वल उमेकर सर्व राहणार अमरावती असून हे चारही तरुण हे आज अमरावती येथून दर्यापूरच्या लासूर इथं आनंदेश्वर मंदिर या ठिकाणी जात असल्याची माहिती समोर आली आहे. सदर जखमी व मृतकांना रुग्णसेवक गोपाल अरबट त्यांच्या सहकाऱ्यांनी तातडीनं दर्यापूरच्या उपजिल्हा रुग्णालयात उपचाराकरता दाखल केलंय. या अपघातात तिघांना गंभीर मार असल्यानं त्यांना पुढील उपचाराकरता अमरावतीत रेफर करण्यात आलंय, अशी माहिती वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तिरुपती राठोड यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. सदर अपघातासंदर्भात पुढील तपास आता दर्यापूर पोलीस करतायत.